शेवटचा फोन. कथा शीर्षक शेवटचा फोन. संध्याकाळची वेळ होती. आकाश हलक्या संधीप्रकाशात रंगत चाललं होतं. रेखा कामावरून घरी परतत होती. तिच्या मोबाईलवर एक अनोळखी नंबरवरून कॉल आला. रेखा, तुझा भूतकाळ तुला पुन्हा सापडणार आहे. दुसऱ्या बाजूने एक करड्या आवाजातलं वाक्य आलं आणि कॉल कट झाला. रेखा क्षणभर स्तब्ध झाली. तो आवाज ओळखीचा वाटत होता, पण आठवत नव्हता नेमका कोणाचा. घरी आल्यावर ती जुन्या फोटो अल्बममध्ये डोकावू लागली. तिच्या लक्षात आलं, हे वाक्य तिला कॉलेजमध्ये एकदा शुभमने म्हटलं होतं. तीन वर्षापूर्वी एका अपघातात मृत्यू पावलेला शुभम. ती रात्री झोपू शकली नाही. पहाटे पुन्हा कॉल आला. तोच नंबर. तुझ्या घरच्या मागच्या झाडाखाली काहीतरी दडलंय, शोध घे. काळजाचा ठोका चुकवत रेखा झाडाखाली गेली. तिथे मातीचा थोडा ढीग होता. तिने हलकेच खणायला सुरुवात केली. काही वेळात एक जुनी डायरी सापडली. शुभमची हस्ताक्षरं. डायरीत त्याच्या मृत्यूच्या आधीचे गुपित लिहिले होते. त्याच्यावर करण्यात आलेली फसवणूक आणि त्यामागचं नाव, जे रेखाला खूपच परिचित होतं. मी पुन्हा येईन, असं शेवटच्या पानावर लिहिलं होतं. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.